नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण लसूण सोलण्याची अगदी नवीन पद्धत बघणार आहोत आणि या पद्धतीने जर तुम्ही लसूण सोलला तर एक दहा मिनिटांमध्ये तुम्ही किलोभर लसूण सहज सोलू शकता किंवा त्याच्या पाकळ्या काढू शकता. तर बघा मंडळी, हा आहे लसूण आणि लसूण म्हटलं तर ह्या पावसाच्या दिवसामध्ये खूप सादळलेला असतो आणि तो सोलण्यासाठी खूप जड जातो, म्हणजे हाताला नखं किंवा नखं नसेल तर त्रास होतो आणि सोलताना खूप वेळ लागतो. तर यासाठी काय करायचं, लसणाच्या अशा पाकळ्या स्वतंत्र वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. सुटसुटीत अशा पाकळ्या करून घेतल्यानंतर हा जो काही लसूण आहे संपूर्ण आपण ज्या काही पाकळ्या केलेल्या आहेत ह्या पाकळ्या एका डब्यामध्ये म्हणजे स्टीलच्या डब्यामध्ये आपण भरून घ्यायच्या आहेत. आणि कोणताही एखादा छोटा डब्बा जो तुमच्याकडे असेल तुम्ही त्याच्यामध्ये लसूण भरून घ्या आणि त्या डब्यामध्ये आपण हे लसूण भरून घेतला. आता या डब्याचं झाकण लावूया. त्यानंतर मी इथे एक छोटासा कुकर घेतलेला आहे, म्हणजे या कुकरमध्ये डब्बा मावतो असा मी इथे एक डब्बा घेतला आहे. तर यानंतर कुकरमध्ये अगदी थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर ज्या डब्यामध्ये आपण लसूण भरलेला आहे तो डब्बा याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. आणि इथं गॅसवरती आपण हे कुकर ठेवणार आहोत. तर इथं बघू शकता एक शिट्टीसुद्धा होऊन द्यायची नाही आहे, म्हणजे फक्त वाफ आली की गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण कुकर खाली घ्यायचा आहे. आता कुकरचं झाकण काढून पाहूया. कुकरचं झाकण काढून लगेचच त्यामध्ये जो डब्बा आहे तो डब्बा देखील आपण काढून घ्यायचा आहे आणि झाकण पण या डब्याचं लगेचच आपण काढून घेऊया. तर बघू शकता इथं आपण ढा या डब्याचं झाकणसुद्धा खोलून घेतलेलं आहे आणि पाकळ्या थोड्याशा अगदी सुटसुटीत देखील झालेल्या आहे. डब्याला झाकण लावलं आणि यामुळे लसणाचा वास देखील टिकून राहतो आणि त्यातली पोषक तत्वे किंवा जे काही त्याच्यामध्ये घटक असतात ते पण टिकून राहतात. तर अशा पद्धतीने बघा अगदी थोडासा हलकासा कोमट, अगदी थोडासा गरम आहे तो वरच लसूण आपण सोलून घ्यायचा आहे. याचे पाकळ्या लगेच वेगवेगळ्या होतात बघा आणि खूप वेळ लागत नाही, अतिशय कमी वेळामध्ये भरपूर अशा ह्या लसणाच्या पाकळ्या सुटसुटीत होतात. तर बघा ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा लसूण सोलण्याचा नक्की एकदा हा उपाय करून बघा. या पद्धतीने म्हणजे एक दहा मिनिटांमध्येच आपण किलो ते दोन किलो लसूणसुद्धा सोलू शकतो किंवा एखाद्या समारंभामध्ये कार्यक्रमामध्ये जर तुम्हाला भरपूर असं लसूण जर हवा असेल तर तुम्ही असा हा लसूण नक्कीच सोलू शकता. तर आजची ही ट्रिक किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि असा हा रसू लसूण तुम्ही सोललेला फ्रीजमध्ये एका स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवा, तो बिलकुल खराब होणार नाही.